शिवसकाळ मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस थोडासा स्पेशल आहे आमच्या दोघांसाठी, कारण की आज आमची फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे. सो आम्हाला काही निमित्तच पाहिजेत भटकायला. <laughs> गेल्या वेळेला बड्डेचं निमित्त होतं तर पूर्ण Kokan सिरीज बघितली आणि आत्तासुद्धा आपण कोकणातच जाणार आहोत. सो बड्डे स्पेशल आम्ही कालपासून विचार करतो नेमकं जायचं कुठे. मग शेवटी सगळं ठरल्यानंतर आपण निघालेलो आहोत जे महाराष्ट्र जिल्ह्यातले शेवटचे जे बीचेस आहेत ना, जे Shiroda beach वगैरे वेंगुर्ला, सो आपण त्या साईडला जाणार आहोत. आणि निघायला जवळपास साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत. आणि sorry, happy wedding anniversary. Okay, तो चलो आपण इथून जवळपास शंभर एक किलोमीटरचं अंतर आहे. सो आपण गाडी घेऊन चाललो आहे, तर तीन एक तासाचा रस्ता आहे. मध्ये मस्तपैकी आंबोली घाटातले मस्त नयनरम्य असं दृश्य घेत घेत आपण पुढे निघूया. जर Sawantwadi चा आपला व्हिडिओ बघितला असेल तर मी बोललो होतो की Sawantwadi वरून जवळपास एक चाळीस पन्नास किलोमीटरवरती आपलं गाव आहे आणि योगायोगाने आपण गावी आलो होतो. सो या इथून शंभर एक किलोमीटरवरती Shiroda beach आहे, शिरोडा वेंगुर्ला वगैरे. सो आपण आता जाताना आंबोली घाटातनं जाणार आहे आणि जाताना आपल्याला Sawantwadi पण लागेल. तर खरं तर आता लेट झालं आहे, तर Sawantwadi मध्ये थांबणार नाही आहोत आपण आणि सरळ शिरोडालाच जाऊया. मध्ये फक्त नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबूया, कारण की जर Watersports करायचे झालेच तर मग पोटभर खाल्लेलं बरं आहे. कशी आहे टेस्ट?
छान आहे, पण पुण्या एवढी छान नाही आहे.
आमच्या इथं कोल्हापूरची भारी आणि चहा. हां हां हां. सो या इथे मस्तपैकी राजमुद्रामध्ये मिसळ खाऊन आता आम्ही निघतो पुढे आणि बराचसा लेट झाला आपल्याला.
तर आता कोल्हापूर गोवा जो हायवे आहे या हायवेवरती आपण आहोत आणि इतका सुसाट असा हायवे बनवला ना, अजून मध्ये मध्ये थोडीशी कामं बाकी आहेत, पण जर पूर्ण झाला तर मला वाटते दोन आपल्या गावातून दोन एक तासामध्ये आपण गोव्यामध्ये पोहोचू, दोन ते अडीच तास मॅक्स टू मॅक्स. आता सध्याला आपल्याला साडेचार पाच तास लागतात, कारण की मध्ये मध्ये थोडं रस्त्यांचं कामं चाललेत. पण जबरदस्त रस्ता बनवला आहे, कारण की एका वर्षात, गेल्या वर्षी आपण आंबोलीला आलो होतो त्यावेळेला जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक आहे इथे वरती, तर जाऊन तो बघू शकता. त्यावेळेला रस्त्याची अक्षरशः चाळण होती, बट आता ठीक आहे, एक वर्षामध्ये एवढं सगळं कामं केले त्यांनी. सो आता आपण कोल्हापूर जिल्ह्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या इथून प्रवेश करतोय आणि आंबोली घाट आता चालू झालेला आहे. इथून शिरोडा इथून अठ्ठावन्न किलोमीटर आहे, म्हणजे जवळपास साठ किलोमीटरच्या आसपास. सो आता आपण आता आंबोलीचा घाट उतरतोय टुवर्ड Sawantwadi च्या दिशेने. पण या घाटामध्ये प्रामुख्याने काळजी घ्यायची गरज अशी आहे की हा रस्ता खूप लहान आहे, समोरून सुद्धा वाहनं येतात आणि जागेवरती टर्न आहेत. सो या इथे जर तुम्ही आलात बाईकने किंवा फोर व्हीलरने तर प्रामुख्याने ती काळजी घ्या. आणि पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याचे चान्सेस असतात आणि पाऊस असल्यामुळे गाड्या स्लिपसुद्धा होतात, रस्त्यावरती ऑइल असतं, बट त्यामुळे स्लो जितकं होईल तितकं स्लो चालवा, गाडी न्यूट्रलमध्ये ठेवू नका, गेअर इंजिन ब्रेकिंग यूज करा. बघू शकता कसे जागेवरती टर्न आहे ते बघा. सो या इथे हा वरती आहे आंबोलीचा धबधबा. गेल्या वेळेला मी व्हिडिओ बनवला त्यावेळेला एवढं रौद्र रूप, कारण की दोन मिनटं पाऊस पडला होता, सो अक्षरशः आम्हाला खाली यावं लागलं, एवढं रौद्र रूप या धबधब्याने. आणि मेन प्रामुख्याने हे मेन अट्रॅक्शन आहे, ह्याचेसुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा तिथेसुद्धा. सो इथे थांबून आपण मस्तपैकी फोटोशूट करून आता निघालेलो आहोत पुढे. तर आपण आता या नवीन रस्त्याने या Shiroda beach वरती आलो. पण या इथे जर तुम्हाला एकांत घालवायचं असेल तर या बीचवरती तुम्ही येऊ शकता. पण आपण इकडे पुढे जाऊया जिथे Watersports आहेत शिरोडा बीचजवळ. मस्तपैकी दोन तीन वेळा रस्ता चुकून आपण आलेलो आहोत आत्ता शेवटी शिरोडा बीचवरती. मॅप लावून आलात ना तर मंदिर लागतं, मंदिराच्या अलीकडे आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे. सरळ गेलो तर तो बीचवरती जातो रोड, पण जर तुम्हाला Watersports वगैरे करायचे असतील तर या इथे शिरोडा, ते केरवाडी बीच होतं ना, हां केरवाडी.
हो, केरवाडी.
सो शिरोडा बीचला यायला त्या मंदिराच्या इथून राईट मारा, त्या कमानीच्या इथून, आणि सरळ तुम्ही येता या इथे शिरोडावर. आज मला वाटतं वर्किंग डे आहे त्यामुळे जास्त गर्दी नाही आहे.
बट आता वॉटर स्पोर्ट्सवाल्याकडून बघूया किती रुपये घेतात, काय घेतात. सो फायनली राज वॉटर स्पोर्ट्सवाल्याबरोबर थोडीशी बार्गेनिंग केल्याच्या नंतर आम्ही फाय हंड्रेड रुपीजला स्कुबा डायव्हिंग आणि फाय हंड्रेड रुपीजला पॅरासेलिंग ठरवले. सो आम्ही दोघांचे मिळून दोन हजार रुपये असे दिलेत. तर फक्त आपण दोनच ॲक्टिव्हिटी करणार आहोत, पॅरासेलिंग आणि स्कुबा डायव्हिंग. तर पहिल्यांदा काजल काय करणार आहे, वॉटर स्पोर्ट्समध्ये पण स्कुबा डायव्हिंग पहिल्यांदा करणार आहे.
Watersports water sport करणार आहे.
आणि हिला वाटते पाण्याची खूप भीती, म्हणून मुद्दामून याला तिला मी घेऊन चाललो आहे आतमध्ये फुल सेफ्टीसोबत. आणि आपली बोट आता थोड्या वेळातच येईल, सो बोटीमध्ये बसूया आणि मस्त स्कुबा डायव्हिंग करून मग त्या तिथे समोर दिसतंय तिथं पॅरासेलिंग चालू आहे, तर ते करून मग आपण पॅरासेलिंग करूया. आणि जर तुम्हाला बाकीचे स्पोर्ट्स जरी करायचे असतील तर या इथे काहीतरी पर पर्सन अठराशे सोळाशे रुपये घेतात. एकदम आराम एकदम आरामशीर बुडवल्या. तो मस्तपैकी पॅरासेलिंग आपण आता जस्ट केली, फुटेज आता तुम्ही पाहि-, पाहिलं. पण, अं, मागाशी आपण स्कुबा डायव्हिंगला जाणार होतो, पण त्या लोकांनी इथं आणलं, काय माहिती का, कारण ते बोलले सोळा जणांना घेऊन जाणार आम्ही स्कुबा डायव्हिंगला. बट ठीक आहे, इथं मजा केली धमाल. सो आता पॅरासेलिंग झाल्यानंतर आपण या बोटमध्ये आलेलो आहे स्कुबा डायव्हिंगचा. काजल
भीती वाटते.
काय नाही वाटणार, बिंदास जायचं खाली, ऑक्सिजन असतं, तोंडातून फक्त सोडायचं नाही, ते लोक नेतात, ते लोक आणतात बरोबर.
वो साइड, वो साइड, वो साइड.
हो, फायनली काजलनी केलेला आहे स्कुबा डायव्हिंग कम्प्लीट. कसं वाटलं?
फक्त पाच दहा मी सेकंड केलं, खूप भीती वाटली.
काय नाही काय नाही, नेक्स्ट टाइम जास्त वेळ.
हो, नेक्स्ट टाइम करेल, आता नाही.
सो आता आपण निघालेलो आहोत त्या तिथे समोर,
कसं वाटतंय?
त्या तिथे मागे यशवंतगड आहे, ते बघा समोर.
नाही दिसत.
सो आपण नेक्स्ट ट्राय करूया, कारण की आता बराच वेळ झाला आहे. यशवंतगड करण्याचा प्रयत्न करूया. सो अशा प्रकारे आपण आज ॲनिव्हर्सरी स्पेशल Watersports केले. आणि या इथे जर तुम्ही Shiroda beach ला येता तर इथे समोर येलो कलरची बिल्डिंग आहे, इथे वीस रुपये दिले की शॉवरची पण व्यवस्था आहे आणि त्यात इथे चेंजिंगची पण व्यवस्था आहे, पण तिथे नका करू, या इथेच या चेंजिंग करायला. आणि आता मी काहीतरी चांगलं खाण्यासाठी बघतो, कारण की बरीचशी भूक लागली. सकाळी आपण मला वाटतं साडेआठ नऊ वाजता जो नाश्ता केला होता आणि फक्त दोन स्पोर्ट्स करायला आपल्याला तीन वाजलेत. सो कारण की आपण बाकीचे स्पोर्ट्स नाही केले, त्यामुळे आपल्याला बराच वेळ तिथं तात्काळ थांबावं लागलं. आता आपण काहीतरी खाऊया आणि मग पुढे बघूया. सो आपण आता Watersports करून आलो आहोत आंबोलीमध्ये आणि या इथे आम्ही मस्तपैकी फिश थाळी खाणार आहोत. आणि मध्यंतरी मी कुठेतरी गेलो होतो, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. सो आता आपण आलेलो आहोत आंबोली बिर्याणी सेंटर इथे फिश थाळी खाण्यासाठी. फिश थाळी खाऊन मग पुढे जाऊन आपण केक कटिंग वगैरे करून सेलिब्रेशन करणार आहोत. सो मॅडमची फिश थाळी आलेली आहे. आम्ही मालवणच्या कोकणातल्या जेवढ्या पण ब्लॉग्समध्ये सगळीकडे फिश थाळी चालू आहे आमची. असेच
टेस्टी आहे.
मस्त टेस्टी आहे. हां, एवढंच. मस्तपैकी ए बी सी हॉटेलमध्ये आम्ही <laughs> मस्त फिश थाळी खाल्ली आणि मी पनीर पुलाव खाल्ला. ॲज युजल आम्ही फिश खात नाही. सो आता आपण चाललोय घरी. आता आंबोलीमधून निघालो, इथून अजून एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. सो एक सरप्राईज आहे मध्ये, वेट. सो मस्तपैकी फिश थाळी खाऊन झाल्यानंतर आपण आलेलो आहोत आपल्या गावी जाताना मध्ये एक छोटासा घाट लागतो, इथे मस्तपैकी हवा सुटले, या घाटामध्ये आपण थांबलोय आणि आपण करणार आहोत केक कटिंग.
यस, कसं वाटतं काजल?
छान वाटतंय.
आणि जबरदस्त हवा सुटले ना.
वेगळा हा एक वेगळा एक्सपिरियन्स पण आहे, मेमोरी आहे, ॲनिव्हर्सरी आहे.
मगाशी काजल बोलत होते की आपण हॉटेलमध्येच केक कट करूया. मी बोललो नाही, आपण मस्तपैकी घाटामध्ये येऊया आणि इथे केक कट करूया. सो चलो केक कट करते. सो फायनली एक वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा प्रकारे. So happy first manage marriage anniversary. <laughs>
Thank you you too.
So एकंदरीत आजचा पूर्ण दिवस ॲनिव्हर्सरी स्पेशल डे आपण व्हेरी वेल स्पेंड केला. सो काजलला मी विचारेल, काजल तुला कसं वाटलं?
अविस्मरणीय क्षण होते, छान वाटलं.
आणि फर्स्ट ॲनिव्हर्सरी होती त्यामुळे आता हे तर बोलतात ना एक आयुष्यभर लाईफ टाईम आम्हाला लक्षात राहणारसारखा बड्डे. आणि या इथे तर घाटामध्ये हा तर काजलसाठी पण सरप्राईज होता. तिला वाटलं की आपण घरी वगैरे जाऊन केक वगैरे कटिंग करू, पण या इथेच आपण घाटामध्येच हा केक कटिंग केलेलं आहे. सर चला आता वेळ झालेली आहे घरी जाण्याची. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.